नमस्कार मी राज गोविंद जाधव केतूर विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आज पुणे महानगरपालिकेने असे धबधबे आणि फवारे लावलेले आहेत फाउंटन बनवले आहेत जागोदारी आज तुम्ही महानगरपालिकेचा दिसाळ कारभार बघू शकता ड्रेनेजची साफसफाई बिलकुल झालेली नाही आहे बिलकुल स्वच्छता झालेली नाही आहे आज बघताय तुम्ही मेन बदाई चौकामध्ये आपण थांबलेलो आहोत आणि इथलं पाणी पडतं आहे प्रेशरनी आज बिल्डिंग आजच्या पाण्याने हे झालेले आहेत संपूर्ण नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतं आणि एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येतं आपल्यासोबत एक नागरिक सुद्धा आहे सगळं हे काम चालू काम करतात त्यांची कुठलीही व्यवस्था नाही आहे फक्त यांच्या सरकार वगैरे टाबळेल सामान्य लोकांचं पूर्ण दुर्लक्ष आहे हे फक्त आणि फक्त प्रचार आणि यांचं ॲडव्हर्टायझिंग करण्यामध्ये यांचा पैसा वाया घालवतात नागरिकांकडनं फक्त वेळोवेळी त्यावसाळी पाण्याची हा ड्रेने त्या बिल्डिंग मध्ये सात महिन्याची प्रेगनेंट महिला राहते उद्या काय झालं तर ती बाहेर कसं पाणी हा रोड सिमेंट करण्याची काही गरज आहे का काही सिमेंटच्या रोडमुळे मी कसं हो जायचं मेन मेन कुसुमधल्या मेन चौकामध्ये आणि फक्त जाहिरातबाजी भाजपवाले जाहिरातबाजी करतात हे सरकार जाहिरातबाजी करतं पण नागरिकांसाठी कर गाडी मात्राचं काय काम करत नाही या महानगरपालिकेला जेवढ्या शिवाय देऊ तेवढ्या कमी आहेत नागरिकांकडनं तुम्ही टॅक्स घेताना तर टॅक्सचं त्यांना काहीतरी उद्भवू दे काहीतरी मदत होऊ दे